नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या जर काही एक्झामिनेशन बघितल्या, स्पेशली ज्युनियर इंजिनियर या पदासाठीच्या, म्हणजे कनिष्ठ अभियंता या पदासाठीच्या, तर त्याच्यामध्ये काही स्पेसिफिक टॉपिक जे टेक्निकलबद्दल बोलतोय मी, त्याच्यावरती खूप जास्त विचारलं गेलं होतं. जर अनालिसिस केला 2016 पासनच्या सगळ्या एक्झामिनेशनमध्ये, तर ज्युनियर इंजिनियरच्या काही पर्टिक्युलर टॉपिकवरती जास्त भर आहे आणि काही टॉपिकवरती प्रश्न विचारल्याच गेले नाहीत किंवा कमी प्रमाणात विचारले गेलेले आहेत. ओके, तर कुठल्या पर्टिक्युलर टॉपिकवरती जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि कुठल्या याच्यावरती कमी विचारले गेले आहेत हे आपण बघणार आहोत आजच्या अनालिसिसमध्ये. याच्यामध्ये मागच्या ज्या काही एक्झामिनेशन असेल, म्हणजे PWD JE जी 2016 पासून जी होती तर लेटेस्ट जी झाली तीपर्यंत, आणि त्यावेळेची WRD जी होती तर त्या एक्झामपासून तर आतापर्यंत त्याच्या सगळ्या एक्झाम JE लेवलच्या मी इथे कन्सिडर केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण चेक करणार आहोत की सगळ्यात जास्त वेटेज हे कुठल्या सब्जेक्टला असला पाहिजे आणि आपला फोकस कशावरती असला पाहिजे. ट्रेंड आहे हा आणि त्याच्यामुळे याला आपल्याला फॉलो करावं लागणार आहे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला अभ्यासामध्ये कमी वेळ शिल्लक असतो किंवा रिव्हिजन करायची असते तर अशा वेळेला या टॉपिकवरतीच तुमचं जास्त फोकस असलं पाहिजे. असंच एक सेशन आपण नॉन टेक्निकलसाठी सुद्धा करणार आहोत, पण आज बोलूया टेक्निकलसाठी. ओके, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला विद्यार्थी मित्रांनो, कुठल्या एक्झामिनेशन्स होत्या आणि कुठले इम्पॉर्टंट सब्जेक्ट्स आहेत हे आपण बघणार आहोत. Most important subjects for direct recruitment examination. आता एवढ्या ज्या काही एक्झामिनेशन झाल्या त्याच्यामध्ये जर आपल्याला डिरेक्ट रिक्रुटमेंटमध्ये बोलायचं झालं तर टेक्निकलमध्ये साधारणतः हे 18 विषय आहेत. ओके, आणि याच्यामध्ये जर बघायचं झालं तर building construction and materials, mechanics, SOM, TOS, structural analysis and steel structure, concrete technology, okay, RCC, prestress, त्यानंतर construction planning and management, survey आहे तुमचा, एस्टिमेशन अँड कॉस्टिंग व्हॅल्युएशन आहे, इरिगेशन इंजिनिअरिंग आहे, हायड्रॉलिक्स अँड FM आहे, जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग आहे, ट्रान्सपोर्टेशन अँड हायवे इंजिनिअरिंग आहे आणि ॲडिशनल टॉपिकमध्ये डॉक्स असतील, हार्बर्स असतील आणि एअरपोर्ट्स असतील आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग हा वेगळा टॉपिक आहे. साधारणतः सरळ सेवेमध्ये जे टेक्निकल क्वेश्चन विचारल्या जातात त्याच्यामध्ये हे सब्जेक्ट्स इन्क्लूड्स असतात. कधी एखादा ॲडिशनल टॉपिक टाकला जातो आणि कुठे रिमूव्ह केला जातो. फक्त एवढं मात्र लक्षात घ्या की जर जनरल व्ह्यू बघितला आपण तर एवढे विषय हे असतातच असतात. काही ॲड ऑन असलेले आपण ॲडिशनल आपल्याला अभ्यास करावा लागेल आणि काही नसलेल्यावरती आपल्याला सोडून त्याला चालणार नाही. काही 2-4 MCQ किंवा 10-12 MCQ ते बघूनच त्याचे जायचे. तर हे जे सगळे टेक्निकल सिलेबस आहे, मागच्या काही एक्झामिनेशनचा आपण अनालिसिस घेतलाय बघा इथं, कुठल्या कुठल्या एक्झामिनेशन ते बघूया.
वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटची 2016ची परीक्षा आहे, PWD 2018, PWD 2019, WRD JE 2022, PWD 2023, WCD 2024 आणि NMC 2024. आता याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंटचे हे इयर आहेत, एक्झाम मे बी पुढे मागे स्पेसिफिकली पुढे झालेल्या आहेत. पण याच्यामध्ये जर आपण सब्जेक्ट वाईज वेटेज बघायला गेलो तर बघा, सॉम हा सब्जेक्ट जो आहे इथे जर आपण स्पेसिफिकली सगळं बघितलं तर टोटल 44 हे MCQ त्याच्यामध्ये आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. आणि त्याच्यातही तुम्ही जर बघितलं तर PWD, PWD आणि PWD म्हणजे स्ट्रेंथ ऑफ मटेरियल जे जास्त क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत ते PWD examination मध्ये विचारल्या गेलेले आहेत आणि ते 10 पेक्षा जास्त आहेत. ओके, दुसरा स्ट्रक्चरल अनालिसिस आहे सब्जेक्ट, याच्यामध्ये बऱ्यापैकी कमी क्वेश्चन्स हे विचारल्या जातात. काही एक्झामिनेशन अशा आहेत की ज्याच्यामध्ये क्वेश्चनच त्याच्यावरती विचारले गेले नाही. फॉर एक्झाम्पल PWD JE 2018ची असेल, 19ची असेल आणि राहिलेल्या एक्झाममध्ये सुद्धा 2 किंवा 3 किंवा 4 असे क्वेश्चन्स विचारलेले आहेत, तिथे वेटेज त्याचं कमी आहे. स्ट्रक्चरचा विषय आहे हा आणि डेफिनेटली त्याच्यामध्ये अनालिटिकल लेवलचा पार्ट जर जास्त असेल तर तिथे क्वेश्चन कमी विचारलेले आहेत. हे जेई लेवलचे मुळात एक्झामिनेशन बद्दल बोलतोय आपण. स्टील स्ट्रक्चरमध्येही तसंच आहे. ओके, एक साधारणतः PWD ची लेटेस्ट 2023 ची जर एक्झाम सोडली आपण तर बाकी सगळ्या एक्झामिनेशनमध्ये 1, 2, 3 असे क्वेश्चन्स विचारलेले आहेत. ओके, त्याचे सुद्धा टोटल एकूण 14 आतापर्यंत क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्यानंतर जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग सगळ्यात जास्त आतापर्यंत जर फोकस असेल कुठल्याही एक्झामिनेशनचा जेई लेवलचा तर तुम्ही बघा इथे टोटल 58 MCQ आतापर्यंत हे विचारले गेलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यावरती जास्त फोकस करावाच लागेल. त्यातही नंबर ऑफ क्वेश्चन जे आहेत 20 क्वेश्चन्स एकाच एक्झाममध्ये आले होते आणि बाकी एक्झाममध्ये एक साधारणतः ॲव्हरेज 8, 9, 7 असे क्वेश्चन्स इथे विचारले गेलेले आहेत. त्यानंतर रेनफोर्स आहे बघा RCC, याच्यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की PWD JE मध्ये एकाच एक्झामिनेशनमध्ये 13 क्वेश्चन्स विचारले होते आणि बाकी एक 4, 2, 3 असा ॲव्हरेज काढलेला आहे. आता तुम्ही म्हणाल सर की हा कुठे मागे पुढे डेटा आमच्याकडे असतोच असतो, पण आपण कम्पेअर करत नाही मित्रांनो. आपण तो कम्पेअर करायला पाहिजे की लेटेस्ट ट्रेंड काय आहे. कारण मी मगा जसं सांगितलं तसं ज्यावेळेस कमी वेळ असतो, कमी वेळमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स करायचे असतात, जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करायचा असतो, त्यावेळेस हा अनालिसिस आपल्या कामी येणार आहे. का? कारण या टॉपिकवरती आपल्याला काय करायचं आहे, फोकस करायचं आहे. हे वेटेज वाईज हायेस्ट वेटेजचे सब्जेक्ट आहेत. इंजिनिअरिंग मेकॅनिक्स आहे बघा, याच्यामध्ये या दोन एक्झामिनेशनमध्ये विचारलेलाच नाही क्वेश्चन्स आणि बाकीही एक्झामिनेशनमध्ये दोन दोन क्वेश्चन्स विचारलेले आहेत. तर हे 12 क्वेश्चन्स आलेले आहेत तुमच्या मेकॅनिक्सवरती. त्यानंतर सर्वे जर बघितला आपण तर सर्वेचे स्पेसिफिकली सगळे जर ॲव्हरेज बघितले, साधारणतः 4 ते 5चा ॲव्हरेज आहे आणि टोटल क्वेश्चन्स विचारलेले आहेत 34. ओके, शेवटचा कॉलम एकदम क्लिअर कट सांगतोय बघा आपल्याला की कुठल्या क्वेश्चन्स जास्त विचारले गेले आहेत. त्यानंतर मॅनेजमेंट असेल, सीपीएम बरोबर आहे, तर सीपीएम मध्ये सुद्धा साधारणतः 1 3 1 4 3 असे क्वेश्चन्स विचारलेले आहेत, म्हणजे जास्त क्वेश्चन्स विचारलेले नाहीत. मधल्या या दोन एक्झामिनेशन मध्ये क्वेश्चन सुद्धा विचारलेला नाही. आणि सगळ्याच्या सगळ्या एक्झामिनेशन मध्ये क्वेश्चन विचारलेला टॉपिक आहे तुमचा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल. म्हणजे बाकीही टॉपिक्स आहेत, पण याच्यामध्ये स्पेसिफिकली जर बघितलं आपण तर सगळ्या एक्झाम मध्ये क्वेश्चन्स आहेच आहे. आता जो लेटेस्ट वाला PWD JEचा एक्झाम झाला त्याच्यामध्ये BCM building construction material वरती डायरेक्ट 13 क्वेश्चन्स हे विचारले गेले होते. इथे 37 क्वेश्चन्स हे विचारले गेलेले आहेत. ओके, तर या सब्जेक्ट वाईज जर आपल्याला बघायचं झालं तर सगळ्यात जास्त MCQ जे विचारले गेले 58 ते तुमच्या जिओटेक वरती विचारले, पण ह्या 58 पैकी एकाच एक्झाम मध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले गेलेले आहे. हे सुद्धा तुम्हाला आपल्याला आयडेंटिफाय करावं लागेल. पण तेच जर आपण बघितलं की सॉम, तर सॉम मध्ये PWDच्या ज्या एक्झाम्स आहेत त्या सगळ्या एक्झामिनेशन मध्ये 10 पेक्षा जास्त MCQ विचारले गेलेले आहेत. ओके, अजून बाकीचे सब्जेक्ट्स बघा. इरिगेशन इंजिनिअरिंग आहे. इरिगेशन इंजिनिअरिंग मध्ये सुद्धा एक साधारणतः 2 किंवा 3 क्वेश्चन्स विचारले जातात, 17 टोटल आहे. आणि WRD water resource डिपार्टमेंटमध्ये तिकडे क्वेश्चन्स विचारला गेला नव्हता. इंजिनिअरिंग हायड्रॉलॉजी बघा, कुठलाही स्पेसिफिक पर्टिक्युलर क्वेश्चन्स याच्यावरती आला नाही आणि ज्या एक्झाम मध्ये आलाय 1 किंवा 2च क्वेश्चन आलेले आहेत. त्यानुसार आपल्याला स्ट्रॅटेजी आपल्या अभ्यासाची अवलंबावी लागेल. ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग याच्यामध्ये सुद्धा बघा, इथे PWD, PWD आणि PWD मध्ये जास्त क्वेश्चन्स हे ट्रान्सपोर्टेशन वरती आले, 43 क्वेश्चन्स आहेत आणि त्याच्यापैकी तीनही PWDच्या एक्झामिनेशन मध्ये किती क्वेश्चन्स आलेत, 10 किंवा 9 क्वेश्चन्स हे आलेले आहेत. FM बघा, फ्लुइड मेकॅनिक्स, इथे सुद्धा 41 क्वेश्चन्स आहेत, पण जी जुनी एक्झामिनेशन झाली होती सगळ्यात जास्त क्वेश्चन्स 14 त्या एक्झाम मध्ये विचारले गेले होते. बाकी ॲव्हरेज जर बघितलं साधारणतः 5 वगैरे ॲव्हरेज निघतो. त्यानंतर HM आहे हायड्रॉलिक्स मशीन्स, याच्यामध्ये सुद्धा बघा इथे PWD मध्ये आणि इथे WCD मध्ये क्वेश्चन नव्हते आणि बाकी क्वेश्चन सुद्धा एक एक आहेत, फक्त एकाच एक्झाम मध्ये इथे 4 MCQ विचारले होते, हे सुद्धा कमी आहेत. ओके, त्यानंतर बघा एस्टिमेशन कॉस्टिंग व्हॅल्युएशन 2-3 ॲव्हरेज क्वेश्चन्स हे असतातच असतात, बेसिकली न्यूमेरिकल टाईपचे हे क्वेश्चन्स असू शकतात. त्यानंतर आहे तुमचा एन्व्हायरमेंटल, एन्व्हायरमेंटल सुद्धा ॲव्हरेज 5-6 हा क्वेश्चन काउंट आहेच आहे. म्हणजे याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल, जर आपण शेवटचा कॉलम बघितला तर त्याच्यामध्ये लक्षात येईल की कुठल्या पर्टिक्युलर टॉपिकवरती सब्जेक्टवरती व्हॅल्युएशन जास्त आहे, वेटेज जास्त आहे. ओके, ज्यावेळेस कमी वेळ असतो अशा वेळेस त्याच्यावरती फोकस करायचा आणि जिथे कमी आहे, फॉर एक्झाम्पल इथे 4च क्वेश्चन्स आहेत किंवा इथे सुद्धा स्पेसिफिकली 14 वगैरे जिथे क्वेश्चन्स आहेत. ओके, तर असे जे टॉपिक्स आहेत, म्हणजे हा टॉपिक आहे ब्रिज इंजिनिअरिंगचा. आता मुळातच ब्रिज इंजिनिअरिंग, टनेल इंजिनिअरिंग याचे एवढे लिमिटेड क्वेश्चन्स आहेत.
बरोबर आहे. तर त्या पर्टिक्युलर टॉपिकमध्ये स्टडी हा तुमचा कंटेंट वाईज न जाता तुम्ही MCQ वरनं कंटेंटवरती गेलेलं कधीही तुम्हाला फायदेशीर होईल. कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी एक 3-4 असा ॲव्हरेज आहे आणि हे जे आहे हे बायफर्केशन या सर्व एक्झामिनेशन आहे. ओके, याच्यामध्ये सगळ्या ज्या पर्टिक्युलर JEE लेवलच्या एक्झाम्स आहेत याला जर आपण कॉन्क्लूड केलं तर आपल्याला लक्षात येईल की strength of material, geotechnical engineering, transportation engineering, FM, building material and construction, RCC, surveying हे जे विषय आहेत हे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ज्याच्यामध्ये वेटेज जास्त दिलेलं आहे. एखाद्या पर्टिक्युलर सब्जेक्टचं असं होऊ शकतं की एकाच एक्झाममध्ये खूप सारे क्वेश्चन विचारले आणि बाकीच्या याच्यामध्ये ॲव्हरेज बिलो मीडियम लेवल विचारले, तर त्या केसमध्ये आपण कन्सिडर करायचं आणि त्यानुसार आपल्याला स्टडी प्लॅटफॉर्म करायचा आहे. तर वेटेज वाईज जर मोस्ट इम्पॉर्टंट सब्जेक्ट बघायचे झाले तर मी जसं सांगितलं geotech, SOM, transportation, FM, BMC, okay, RCC आणि सर्वेइंग याच्यावरती फोकस करायचा आहे. कारण याचा ॲव्हरेज जर बघितला आपण तर प्रत्येक टॉपिकवरती क्वेश्चन हा आलेलाच आहे. बाकीच्या टॉपिकमध्ये तरी एखाद्या एक्झाममध्ये क्वेश्चन दिसत नाही, पण इथे मात्र सगळ्या टॉपिकवरती क्वेश्चन आलेले आहेत. त्याच्यातही फोकस करा की PWDच्या ज्या एक्झामिनेशन आहेत त्याच्यामध्ये कशावरती वेटेज जास्त दिलेलं आहे. आणि आता आपण स्पेसिफिकली WRD बद्दल बोलतोय. याच्या अगोदरची जी WRD झाली होती 2019ची होती आणि नंतर ती झाली, त्याच्यामध्ये जर बघितलं तर इथे सुद्धा एक साधारणतः 5-4 असे क्वेश्चन्स या सर्व सब्जेक्टचे आलेले आहेत. म्हणजे येणाऱ्या WRD JE तुम्ही जर टार्गेट करत असाल तर हे इम्पॉर्टंट टॉपिक्स तुमचे असलेच पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मागच्या ह्या ज्या काही एक्झामबद्दल मी बोलतोय तर तुमच्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी 2022 ते 24च्या एक्झाम दिलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त ZP असेल किंवा WRD CA असेल, TP असेल, अशा एक्झाम दिल्या. तिथे तुम्हाला टेक्निकलला जास्त प्रॉब्लेम आला नाही, कारण तुमचा अभ्यास आता हा चांगल्या पद्धतीने तिथे झालेला आहे. प्रॉब्लेम येतो नॉन टेक्निकलला. तर नॉन टेक्निकलला सुद्धा असाच व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकडे आयकॉन दिलेला आहे, बेल आयकॉन, तो प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन येतील. लाईक करा, 5 मित्रांना तुमच्या पाठवा, डेफिनेटली तुम्हाला काय होईल याच्यामध्ये अपडेट मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, ही बॅच आपली 16 जून पासून सुरू होतीये. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडची ही बॅच असणार आहे. आणि याच्यामध्ये अधिक माहितीसाठी आपला 788 781 14 11 हा IVR क्रमांक आहे आणि 9699897070 हा जो नंबर आहे हा नंबर तुम्ही कॉल करू शकता आणि सगळी माहिती घेऊ शकता. आपल्या यूट्यूब चॅनलला टेक्निकलला आणि नॉन टेक्निकलला स्पर्धाला दोन्हीला तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना लिंक शेअर करा. आणि आता आपल्या जे ॲप आहे हे नव्या पद्धतीचं ॲप झालेलं आहे, खूप चांगले स्टडी मटेरियल टेस्ट फ्री तिकडे अवेलेबल आहेत. तुम्ही कोर्सेससुद्धा चेक करू शकता आणि फ्री व्हिडिओसुद्धा तिकडे बघू शकता. तर तुम्ही जर ते ॲप डाउनलोड केलं नसेल तर आत्ताच ॲप डाउनलोड करा. लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये मी दिलेली आहे. ओके, सगळ्या टेलिग्रामला जॉईन करा नवीन MCQसाठी. आणि तुम्ही जर पुण्यात असेल तर मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे व्हिजिट करा. ओके, मेंटॉरिंग जे आहेत स्पेसिफिकली आपले फॅकल्टी अवेलेबल असतात, आम्ही अवेलेबल असतो. तुम्ही तुमचं प्रायर इन्फॉर्मेशन जर दिलं तर आम्ही नक्की तुम्हाला गाईड करू. जे नवीन विद्यार्थी आहेत, जे आत्ता डिप्लोमा पास झालेले आहेत, ज्यांचं पॉलिटेक्निक आत्ताच झालेलं आहे आणि काय करायचं आणि कशा पद्धतीने सुरुवात करायची हे जाणून घेण्यासाठी एकदा नक्की व्हिजिट करा. आणि नाशिकला व्हिजिट करायची असेल तर infinity academy Upadhyay chamber Ashok स्तंभला आहे, तुम्ही तिथेही व्हिजिट करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जर हे सेशन तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.